2 ला जय हनुमान प्रसन्न.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक 9 सुटला. 9 मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाद झाली. बाद झालेल्या गाड्यावरती लक्ष द्यायचंय. बघा लढत कशी चालू आहे. व्हाईट व्हाईट मध्ये लढत आहे. आड्याल सुंदर गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. घ्या पंच निकाल घ्या. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाडी क्रमांक 9 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे, दगडी शहाजहानपूर, बीड या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली होती सोनाई गार्डन उरुळी देवाची, रमेश आप्पा भाडळे, नितीन आबा शेवाळे.